नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel. तर आज बघूया आपण मार्केटमध्ये काय केलं आणि उद्या काय करणार आहोत. गेले दोन तीन दिवस झालं मी सुट्टीवर होतो, तर मार्केटमध्ये अशी काही बरीच मुवमेंट झाली, पण आपण ती कॅप्चर काय केली नाही. ठीक आहे, तर हा वीकली टाइम फ्रेम आहे. वीकली टाइम फ्रेमनुसार आपल्याला आता मार्केट करंटला बुलिश दिसतंय. ठीक आहे, सो इथं जर असतो कदाचित तर मी तुम्हाला एक्सप्लेन केलं असतं प्रॉपर वेने. मार्केटमध्ये आपले जे लेवल होती तिथपर्यंत टार्गेट आलेलं सेल ऑफचे, बुलिशच प्लॅन करायचा होता, पण आपण सुट्टीमध्ये होतो. ठीक आहे, तर हा झाला वीकली टाइम फ्रेम. त्यानंतर डेली टाइम फ्रेमनुसार जर बघितलं आपण तर हा थोडासा स्ट्रेच मूव वाटतोय. ठीक आहे, तर स्ट्रेच मूव म्हणजे काहीतरी एक पुल बॅक इथे येणं गरजेचं आहे. ठीक आहे, ज्यावेळेस ज्यावेळेस स्ट्रेच करून वरती नेलं नेलं जातं ना त्यावेळेस मग एक पुल बॅक चांगला येतो. ठीक आहे, तर उद्या कदाचित पुल बॅक येण्याचे चान्सेस आहेत डेली टाइम फ्रेमनुसार. ठीक आहे, तो पुल बॅक मग कदाचित डोजी डोजीवाला पण असू शकतो आणि सडन पण असू शकतो. शक्यतो सडन होणार नाही, तरी पण बघूया आपण. आता हे जर डेली टाइम फ्रेमनुसार जर बघितलं आपल्याला तर आपलं जे टार्गेट होतं ना एकवीस आठशेच्या आसपास, तर एकवीस नऊशे चौसष्टचा लो मारून ते आपला निघाले. सो मॅक्झिमम टार्गेट झालं आपलं. सो आता मार्केट कदाचित अप ट्रेंडला कन्वर्ट होऊ शकतं. जोपर्यंत वीक लो ब्रेक होत नाही ना हा, तोपर्यंत मार्केट बुलिश आहे. म्हणजे जोपर्यंत हा लो ब्रेक होत नाही ना ह्या कॅन्डलचा, तोपर्यंत मार्केट बुलिश आहे. जरी हा लो हा लो जर टेस्ट जरी झाला तरी मार्केट बेरीज झालं पुन्हा. ठीक आहे, हा एक कॉन्सेप्ट आहे. आणि ओव्हरऑल जर बघितलं तर इथं एक ट्रेंड लाईन बसते. मी आता ड्रॉ केलं तर बाकी सगळे सपोर्ट रेजिस्टन्स तुम्हाला ते कळणार नाही, दुसऱ्या चार्टवरती तुम्हाला दाखवायला लागेल. सो इथून हे एक असा एक विषय आणि असा एक विषय आहे. तर हे पुन्हा अप ट्रेंडला निघालंय. एक मिनिट तरी पण मी हे ड्रॉ करतोच, नाही हे तुम्हाला नाही कळणार किंवा हे नाही कळणार. ठीक आहे, तर हे आपण पंधरा मिनिटातच जाऊ डायरेक्ट. पंधरा मिनिटानुसारच व्ह्यू महत्वाचा आहे. डेली टाइम फ्रेमनुसार काय होतंय तर जर बघितलं जर तुम्ही तर काल मॉर्निंगलाच जवळपास दीडशे पॉईंटची मुवमेंट होती इकडं. लगेच आपण इकडे तर एंटर करत नाही. सेम मॉर्निंगला सेल ऑफ होता, म्हणजे ब्रेकडाऊन नंतर सेल ऑफ हा कॅप्चर करू शकलो असतो आपण. तर आपण जनरली आपण वेट अँड वॉच करतो, तर आपण हे बुलिश मूव आज कॅप्चर केलाय. हा जो बुलिश मूव होता ना एवढा, तर हा बुलिश मूव कॅप्चर केलाय. त्यानंतर इथं आपलं एक ट्रॅप, आपण एक ट्रॅप झालो इथं थोडक्यात. इथं आपण सेलिंगला गेलो, इथं इथं एक आपला सपोर्ट होता, त्या सपोर्टच्या खाली आपण इकडे सेलला प्लॅन केला, आपण एक छोटासा एस एल घेतला आणि आपण बाहेर निघलो. आपण इथं बुलिशला जाऊ शकतो जाऊ शकत होतो, पण आपल्याला रिस्क घ्यायची नव्हती. सो आपण इथं नाही गेलो. आपण जनरली ह्याच्यावरती बुलिशला गेलो. मग ह्याच्यावरती बावीस पाचशेचा सी साधारण आपण दहा रुपयाला घेतला, तो तीस पस्तीस रुपयाला स्क्वेअर ऑफ केला, म्हणजे बाराचे होल्ड केलेलं त्याला. सो इथून हे आपल्याला टार्गेट मिळालं. तो साधारण बाराच अपला गेलेला. त्यानंतर मग आपण आपले दोनच trade झाले, हा एक बुलिशचा आणि हा एक बुलिशचा, हा दोन trade आपण कॅप्चर केला दिवसभरामध्ये. ठीक आहे. तर आता उद्यासाठी काय प्लॅन करूया. उद्यासाठी जर आपण बघितलं तर एक फुल बॅकचे चान्सेस आहेत. आता हा एक रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, आजचा जो डे हाय तो स्ट्रॉंग आहे. जर समजा आजच्या सारखं सेम डे हाय क्रॉस झाला आणि पुन्हा जर लो ह्याच्या लो ह्याच्या सस्टेन झाला तर आपला हा सेल ऑफ इथपर्यंत तरी आपल्याला मिळू शकतो. हा पहिला पहिला पॉसिबिलिटीज आहे. ठीक आहे. आणि जर समजा ह्याच्यावरती जर सस्टेन झाला ह्याच्यावरती जर सस्टेन झाला तर मग हे पहिलं टार्गेट आपलं हे असेल बावीस सहाशे शेहेचाळीसचं. ठीक आहे. आणि त्यानंतर जर समजा मार्केट गॅप डाऊन ओपन झालं तर गॅप डाऊन ओपन झालं तरी मग फसलं जाईल मार्केट, कारण मग ऑलरेडी जो सेल ऑफ येणार होता तो पुल बॅकमध्ये आलेला, गॅप डाऊनमध्ये आलेला असेल. मग ह्याच्यामध्ये मार्केटला एक टाइम स्पेंड करायला वेळ मिळेल. सो इथं मग स्कॅल्प अँड रन करावं लागेल आपल्याला, मग त्याच्यामध्ये काही डिरेक्शनल मूव वगैरे नाही मिळणार. पण जर समजा पुन्हा जर इथं जर आलं ना, इथं जर ओपन झालं तर पुन्हा आपण हे बुलिशचाच प्लॅन करू, बेरिजचा नाही. जोपर्यंत हा लो ब्रेक होत नाही ना तोपर्यंत, ज्यावेळेस ज्या दिवशी हा लो ब्रेक होईल ना मग त्यावेळेस सिंगल टार्गेट आपल्याला हे मिळेल. ठीक आहे. म्हणजे सिंगल एक दोन कॅन्डलमध्ये एक फॉर एक्झाम्पल एक बेसिक एक्सप्लेन करतो. जिथे ते मोठे टाइम फ्रेम मोठे कॅन्डल बनतात ना, नेक्स्ट टाइम पण त्या ठिकाणी मोठे बनतात. आता फॉर एक्झाम्पल इथे छोट्या कॅन्डल बनल्यात तर नेक्स्ट टाइम इथं बऱ्यापैकी तुम्हाला अशाच कॅन्डल बनताना दिसतील. किंवा इथं व्हॉलॅटिलिटी झाली ना तर बऱ्यापैकी ह्या ठिकाणी पुढे पण व्हॉलॅटिलिटीज बनते. इथे एक मुवमेंट चांगली आली ना ह्या ह्या रेंजमध्ये तर बऱ्यापैकी बघा इथे एक चांगली मुवमेंट आली, त्यानंतर इथं इथं पण चांगलीच मुवमेंट आली. तर असा विषय असतो, एक रेंज ठरलेली असते. इथं स्ट्रेच मूव आला नाही का, त्यानंतर इथं पण स्लो अँड स्ट्रेच मूव आला. तर एक इथं एक ह्याला म्हणतं रिव्हर्स इंजिनिअरिंग म्हणा किंवा बॅक टेस्टिंग म्हणा, काही म्हणा, पण जनरली आम्ही इंजिनिअरिंगच्या भाषेमध्ये <laughs> रिव्हर्स इंजिनिअरिंगच म्हणू शकतो याला. तर ठीक आहे. तर हा एक कॉन्सेप्ट आहे. आणि इथं स्ट्रेच मूव आला, ह्याच्यामध्ये सेलिंग नाही आली. इथं सेलरने ट्राय केलं पण सेलर पुन्हा ट्रॅप झाले, म्हणजे एवन आपण सुद्धा इथं सेलिंगला गेलेलो होतो. ठीक आहे. तर मग आता उद्यासाठी सिम्पल प्लॅन आहे. गॅप डाऊन ओपन झालं तर मग इथं जर मिळालं तर पुन्हा हे बुलिशच जाणार आहे. गॅप अप ओपन झालं, सस्टेन नाही झालं तर पुन्हा सेलला येणार आहे. आणि समजा इथं कुठं ओपन झालं, हा ब्रेक बाराचा टाइम स्पेंड करून जर वरती निघाला, म्हणजे फॉर एक्झाम्पल बारा इथं ओपन झालं, बाराचा टाइम स्पेंड करून जर बारा नंतरचा बारा साडेबारा नंतर जर इथं ब्रेक मिळाला तर आपल्याला हे जे एक दोन कॅन्डलमध्ये टार्गेट मिळेल. एक दोन ते तीन trade उद्या आपल्याला मिळतील चांगल्या पद्धतीने. आज सुद्धा आपल्याला हा सेल ऑफ मिळत होता पण आपण कॅप्चर नाही केला. हा बुलिशनेस बुलिश trade आपण कॅप्चर केला. जनरली काय व्ह्यू असतो माहिती का, ज्यावेळेस एक ते दोन trade आपण मिस करतो की नाही, मग त्यावेळेस आपल्याला पुढचे तीन ते चार trade मिळतात. नाहीतर मग काय होतं, आपण घाई गडबडी जर समजा इथं चुकीचा डिसिजन घेतला तर मग ते trade आपले तिथं आपल्याला पहिल्याच मॉर्निंगलाच एस एल हिट झाल्यामुळं पुढची जी trade घेण्याची जी कॅपॅसिटी असते ना आपली, तर ती लो होती. सो मग जर समजा मॉर्निंगला जर एस एल जर लागला तुमचा, कधी पण ध्यानात ठेवा, कधी पण मॉर्निंगला जर तुमचा एस एल लागला तर मग स्कॅल्प अँड रन करायचं, पोझिशनलच्या नादी नाही लागायचं. ठीक आहे. तर असा आजचा म्हणजे उद्याचा व्ह्यू आहे. जर तुम्हाला आपले व्हिडिओज, आपले सपोर्ट रेजिस्टन्स जर आवडत असतील, त्यानुसार जर तुम्ही तुम्हाला जर समजत असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि subscribe करा. ठीक आहे, thank you.